पाटलांची केळी थेट इराण व इजिप्त देशात रवाना. प्रगतशील शेतकरी गोविंद पाटील व गोपाळ पाटील यांच्या बागेत अधिकारी दाखल. नमस्कार, बातमी आहे निलंगा येथील. निलंगा तालुक्यातील वळसांगवी येथील प्रगतशील शेतकरी गोविंदराव पाटील आणि गोपाळराव पाटील यांच्या शेतातील केळी इराण आणि इजिप्त या देशात एक्सपोर्ट होत असून आज या बागेतून पहिला तोडा रवाना झाला. निलंगा तालुक्यातील केळी पहिल्यांदाच वळसांगवी येथील केळी परदेशात विक्रीसाठी जात असल्यामुळे गावासाठी भूषण ठरले आहे. नेहमीच वेगवेगळे प्रयोग शेतीत राबविण्यासाठी गोविंदराव आणि गोपाळराव हे दोघे बंधू प्रयत्नशील असतात. यावर्षी त्यांनी केळीची लागवड 3 एकरात करून ती थेट परदेशात पाठविण्यासारखी पिकवली आहे. केळीला सध्या येथे 10 रुपये प्रति किलो भाव असून एक्सपोर्टसाठी 17 रुपये भाव मिळाला आहे. 3 एकरातील केळी अंदाजे उत्पन्न 18 लाखाचे होईल. खर्च वजा जाता 10 लाखाचा निव्वळ नफा होईल, असे प्रगतशील शेतकरी गोविंदराव पाटलांनी पत्रकारांना सांगितले. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमात निलंग्याचे उपविभागीय अधिकारी शरद झाडके, उपविभागीय कृषी अधिकारी जाधव साहेब, सेवानिवृत्त उपविभागीय कृषी अधिकारी भिसे साहेब, तालुका कृषी अधिकारी नाथराव शिंदे, मंडळ कृषी अधिकारी पाटील, कृषी पर्यवेक्षक घाडगे, कृषी सहाय्यक आराधे, निलंग्याचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरविंद पाटील जाजनूरकर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी परिसरातील गावातील शेतकरी उपस्थित होते. यावेळी शिरोळ्याचे उपसरपंच प्रताप पाटील, हेळंब्याचे सरपंच सिरसे, माटेगडीतील शेतकरी, परिसरातील कृषी सेवा केंद्राचे संचालक भरत सोमवंशी, गणपत बिरारदार, धनाजी बोकडे, विकास बिरारदार, मारुती बिरारदार, विश्वंभर बिरारदार, तात्याराव बिरारदार, पांडुरंग बिरारदार, पंडित बिरारदार, संदीप अण्णाराव पाटील, केशव बिरारदार, भानुदास बिरारदार, श्रीधर बिरारदार, बाबूराव तेलंगे आणि शेतकरी उपस्थित होते. ऊसाच्या उत्पन्नाऐवजी शेतकऱ्यांनी केळीचे उत्पादन घेऊन खर्च आणि वेळ वाचवून निव्वळ नफ्यामध्ये वाढ करावी. शेतकरी गट आणि फार्मर कंपनी स्थापन करून गट शेती करावी, जेणेकरून भविष्यात शेतकऱ्यांच्या बांधावर खरीददार येऊन शेतकरी सधन होईल. उपविभागीय कृषी अधिकारी जाधव म्हणाले की शेतकऱ्यांनी ऊसाच्या शेतीला पर्याय म्हणून केळी लागवड, नारळाची लागवड करून ऊसापेक्षा उत्पन्नात झटपट वाढ होईल आणि शेतकऱ्यांचा भरपूर फायदा होईल. पारंपरिक ऊस शेती शेतकऱ्यांच्या हातात फक्त ऊस पिकविणे इतकेच आहे. ऊसाची तोड झाल्यावर सर्व काही कारखानदारांच्या हातात असतं. 12 महिन्यानंतर ऊस तोड होत असते, पण केळी आणि नारळाची शेती केल्यानंतर अवघ्या 10 महिन्यातच आपल्याला मिळू शकते. ऊसापेक्षा ही पिके आपल्याला जास्त फायदा देऊन जातात. म्हणून शेतकऱ्यांनी मिळून कमीत कमी 50 हेक्टर लागवड केली शासकीय विमा योजनेचा फायदाही होईल. वळसंगी गाव हे भविष्यात शेतीतील प्रयोगासाठी आदर्श गाव होईल अशी अपेक्षा निलंगा उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांनी केली.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.